नमस्कार, मी Ranvir रघुनाथ Rathod, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तेरसे बांबर्डे गावडेवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण घड्याळातील वेळेचे वाचन हा भाग पाहिला होता. आता या व्हिडिओमध्ये आपण सव्वा, साडे, पावणे या शब्दांचा उपयोग करून घड्याळातील वेळेचे वाचन कसे केले जाते हे पाहणार आहोत. या घड्याळात किती वाजले?
या घड्याळात सात वाजून पंधरा मिनिटे झालीत.
या वेळेला अजून कशा प्रकारे वाचले जाते?
सव्वा सात वाजले असे वाचले जाते.
ते कसे काय? जरा स्पष्टीकरण करून सांग बघू.
घड्याळातील पहिले पंधरा मिनिटे म्हणजे एका तासाचा पावभाग होय. या पावभागाला घड्याळात सव्वा असे वाचले जाते. या घड्याळातील तास काटा सात व आठच्या मध्ये आहे, म्हणजे तास काटा सात वाजून गेलेले आहेत असे दर्शवितो आणि मिनिट काटा सव्वा भाग झाला असे दर्शवितो. म्हणून या घड्याळात सव्वा सात वाजले असे वाचावे.
छान स्पष्टीकरण केलेस. आता या घड्याळात किती वाजले सांग बघू.
या घड्याळात सात वाजून तीस मिनिटे झाली.
या वेळेला अजून कशा प्रकारे वाचले जाते?
साडेसात वाजले असे वाचले जाते.
ते कसे काय? जरा स्पष्टीकरण करून सांग बघू.
घड्याळातील पहिले तीस मिनिटे म्हणजे एका तासाचा अर्धा भाग होय. या अर्ध्या भागाला घड्याळात साडे असे वाचले जाते. या घड्याळातील तास काटा सात व आठच्या मध्ये आहे, म्हणजे तास काटा सात वाजून गेलेले आहेत असे दर्शवितो आणि मिनिट काटा एका तासाचा अर्धा भाग झाला असे दर्शवितो. म्हणून या घड्याळात साडेसात वाजले असे वाचावे.
अरे वा, छान स्पष्टीकरण केलेस. आता या घड्याळात किती वाजले सांग बघू.
या घड्याळात सात वाजून पंचेचाळीस मिनिटे झाली.
या वेळेला अजून कशा प्रकारे वाचले जाते?
पावणे आठ वाजले असे वाचले जाते.
ते कसे काय? जरा स्पष्टीकरण करून सांग बघू.
घड्याळातील पहिले पंचेचाळीस मिनिटे म्हणजे एका तासाचा पाऊण भाग होय. या पाऊण भागाला घड्याळात पावणे असे वाचले जाते. या घड्याळातील तास काटा सात व आठच्या मध्ये आहे, म्हणजे तास काटा सात वाजून गेलेले आहेत असे दर्शवितो आणि मिनिट काटा एका तासाचा पाऊण भाग झाला असे दर्शवितो. याचाच अर्थ असा की आठ वाजण्यासाठी काही काळ म्हणजेच घड्याळातील शेवटचे पंधरा मिनिटे बाकी आहेत, म्हणून या घड्याळात पावणे आठ वाजले असे वाचावे.
मित्रांनो, आपण यापूर्वीच्या घड्याळातील वेळेचे वाचन साडेसात वाजले असे वाचले होते, परंतु घड्याळातील काही वेळांचे वाचन जरासे वेगळे केले जाते. हे आपण पुढील उदाहरणात पाहणार आहोत. या घड्याळात किती वाजले?
या घड्याळात एक वाजून तीस मिनिटे झाली.
या वेळेला अजून कशा प्रकारे वाचले जाते?
दीड वाजले असे वाचले जाते.
ते कसे काय? जरा स्पष्टीकरण करून सांग बघू.
घड्याळातील पहिले तीस मिनिटे म्हणजे एका तासाचा अर्धा भाग होय. या अर्ध्या भागाला घड्याळात साडे असे वाचले जाते. या घड्याळातील तास काटा एक व दोनच्या मध्ये आहे, म्हणजेच तास काटा एक वाजून गेलेले आहे असे दर्शवितो आणि मिनिट काटा एका तासाचा अर्धा भाग झाला असे दर्शवितो. म्हणून या घड्याळात साडे एक वाजले असे न वाचता दीड वाजले असे वाचावे.
छान स्पष्टीकरण केलेस. आता या घड्याळात किती वाजलेत सांग बघू.
या घड्याळात दोन वाजून तीस मिनिटे झाली.
या वेळेला अजून कशा प्रकारे वाचले जाते?
अडीच वाजले असे वाचले जाते.
ते कसे काय? जरा स्पष्टीकरण करून सांग बघू.
घड्याळातील पहिले तीस मिनिटे म्हणजे एका तासाचा अर्धा भाग होय. या अर्ध्या भागाला घड्याळात साडे असे वाचले जाते. या घड्याळातील तास काटा दोन व तीनच्या मध्ये आहे, म्हणजे तास काटा दोन वाजून गेलेले आहेत असे दर्शवितो आणि मिनिट काटा एका तासाचा अर्धा भाग झाला असे दर्शवितो. म्हणून या घड्याळात साडे दोन वाजले असे न वाचता अडीच वाजले असे वाचावे.
मित्रांनो, सव्वा, साडे, पावणे या शब्दांचा उपयोग करून घड्याळातील वेळेचे वाचन कसे केले जाते हे तुम्हाला कळलेच असेल. चला तर आपण सराव करू. या घड्याळात किती वाजले?
या घड्याळात पाच वाजून तीस मिनिटे झाली.
या वेळेला अजून कशा प्रकारे वाचले जाते?
साडेपाच वाजले असे वाचले जाते.
या घड्याळात किती वाजले?
या घड्याळात तीन वाजून तीस मिनिटे झाली.
या वेळेला अजून कशा प्रकारे वाचले जाते?
साडेतीन वाजले असे वाचले जाते.
या घड्याळात किती वाजले?
या घड्याळात अकरा वाजून पंधरा मिनिटे झाली.
या वेळेला अजून कशा प्रकारे वाचले जाते?
सव्वा अकरा वाजले असे वाचले जाते.
या घड्याळात किती वाजले?
या घड्याळात एक वाजून पंचेचाळीस मिनिटे झाली.
या वेळेला अजून कशा प्रकारे वाचले जाते?
पावणे दोन वाजले असे वाचले जाते.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि यापुढील व्हिडिओचे डायरेक्ट लिंक हवी असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.